elibrarycloud.com digital library network आज्ञावलीच्या प्रात्यक्षिक सत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या सत्रामध्ये आपण कर्मचारी पदनिर्मिती व कर्मचारी नेमणूक कशी करायची आणि कर्मचाऱ्यांचा राजीनामा नोंद कशी करायची हे पाहणार आहोत. पदनिर्मिती करण्यासाठी अगोदर आपण कर्मचारी मेनूमध्ये जायचं आहे, त्यानंतर पदनिर्मिती करायची. त्यासाठी अगोदर नवीन बटन दाबायचं आहे. यामध्ये आपल्याला पदनाम नोंद करायची आहे. पदनाम आहे ग्रंथपाल. त्यानंतर निर्मिती दिनांक आपल्याला नोंद करायची आहे जी असेल ती. त्यानंतर आपल्याला किती पद आपण निर्मिती करतोय ते नोंद करायची आहे. आपलं एक ग्रंथपाल पद निर्मिती करतोय. आपला ठराव क्रमांक जो असेल तो, ठराव दिनांक जी असेल ती, त्यानंतर मंजुरी क्रमांक जो असेल तो, म्हणजे जिल्हा ग्रंथालय अधिकाऱ्यांनी आपल्याला मंजुरी दिली असेल त्यांचा पत्र क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्याची दिनांकही टाकायची. नेमणुकीच्या वेळी कर्मचाऱ्याला पगार किती आपण देतोय तो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर काही शेरा असेल तर, त्यानंतर अनुक्रमांक म्हणजे आपला जो वार्षिक अहवालाचा रिपोर्ट निघतोय त्याच्यामध्ये क्रमाने लावण्यासाठी हा अनुक्रमांक आहे. त्यानंतर मी संग्रह बटन दाबतो. तर या पद्धतीने आपण बघू शकता की आपण पदनिर्मिती केलेली आहे. ग्रंथपाल हे पद आहे, पदनिर्मिती दिनांक आहे, एक पद आहे, 1400 पगार आहे त्यांचा. त्याच पद्धतीने आपल्याला शिपाई पगार पदनिर्मिती करायची आहे. यामध्ये पुन्हा शिपाई, पुन्हा निर्मिती दिनांक, पदनिर्मिती दिनांक, पद 1 आहे, ठराव क्रमांक जो आहे तो, ठराव दिनांक तुमचा जो असेल तो, मंजुरी क्रमांक व दिनांक आणि पगार किती आहे तो पगार आपल्याला या ठिकाणी नोंदवायचा आहे, शेरा नोंदवायचा आहे, अनुक्रमांक आणि संग्रह. तर या पद्धतीने आपण पदनिर्मिती केलेली आहे. आपल्याकडे आता ग्रंथपाल आणि शिपाई असे दोन पद आहे. यामध्ये काही दुरुस्ती जर करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी एडिट आणि डिलीट बटन आहे हे तुम्ही दाबू शकता. उदाहरणार्थ मी एडिट बटन दाबलं आहे आणि पगार जो आहे मी तो 1400च्या ऐवजी 1800 केला आहे.
आणि संग्रह बटन दाबतो. संग्रह बटन दाबल्यानंतर पुन्हा पदनिर्मित पद यादी मी काढली आहे. यामध्ये 1800 रुपये पगार झालेला आहे. आता दोन पद आपण निर्मिती केलेली आहे. त्यानंतर आता कर्मचाऱ्यांची नेमणूक करायची आहे. त्यासाठी मी कर्मचारी नेमणूक मेनू निवडलेला आहे. यामध्ये आपण आता कर्मचाऱ्यांची नेमणूक करूयात. मी नवीन बटन दाबलेलं आहे. यामध्ये आपल्याला नोंद करायची आहे. तुम्ही हे पत्ता तुम्ही टाकू शकता, पिनकोड जो असेल तो, फोन नंबर असेल तर, मोबाईल नंबर असेल तर, त्यानंतर जन्मतारीख तुमच्याकडे असेल उपलब्ध तर तुम्ही ते टाकू शकता. स्त्री आहे की पुरुष आहे, त्यांचा ईमेल ID, आधार क्रमांक तुमच्याकडे असेल तर पॅन क्रमांक, त्यानंतर नेमणुकीचा तपशील, तुम्ही यांना कुठल्या पदावरती आणि कुठल्या तारखेला तुम्ही त्यांची नेमणूक करताय. तर ग्रंथपाल या पदावरती आपण त्यांची नेमणूक करतोय आणि त्यांची शैक्षणिक पात्रता आहे, त्यांचं शिक्षण MLib झालेलं आहे. त्यांना आपण पगार देतोय 1800 रुपये. शेरा जर तुम्हाला काही नोंदवायचा असेल तर त्यांचा व्यवसाय कर क्रमांक, PF क्रमांक, बँक खाते, बँक कुठली आहे आणि खाते नंबर काय आहे तो आपल्याला या ठिकाणी नोंदवायचा आहे. एवढी माहिती आपल्याला कर्मचारी नोंद करताना, नेमणूक करताना एवढी नोंदवणं आवश्यक आहे. त्यानंतर मी संग्रह बटन दाबलं. तर कर्मचारीमध्ये आपण बघू शकतो की आपण कर्मचाऱ्यांची ग्रंथपाल पदावरती नेमणूक केलेली आहे. त्यानंतर शिपाई पदासाठी आपल्याला नेमणूक करायची आहे. त्यासाठी मी नेमणूकमध्ये नवीन बटन दाबले पुन्हा आणि या ठिकाणी आपल्याला शिपाई आहे, त्यांचा पत्ता आहे, नंबर, पिनकोड, फोन नंबर जो असेल तर तुम्ही फोन नंबर टाकणे आवश्यक आहे. जन्मदिनांक जी असेल ती, पुरुष आहे, स्त्री आहे, त्यांचा ईमेल ID जो असेल कर्मचाऱ्याचा. त्यानंतर यांची नेमणूक आपण कधी करतो आहोत, पद काय आहे, शिपाई, पात्रता काय आहे, 12वी झालेली आहे त्यांची, नंतर त्यांना आपण पगार किती देतोय, 1000 रुपये देतोय. शेरा काय, व्यवसाय कर क्रमांक, PF क्रमांक, बँक खाते जर असेल तर, आणि खाते क्रमांक काय बँकेचा, ही माहिती नोंदवायची आहे आणि संग्रह बटन दाबायचं आहे. या पद्धतीने आपण पाहू शकता की दोन कर्मचाऱ्यांची नेमणूक झालेली आहे. आता या कर्मचाऱ्याची आपल्याला उदाहरणार्थ राजीनामा जर घ्यायचा असेल एखाद्या कर्मचाऱ्याचा, उदाहरणार्थ शिपाई पदावरील कर्मचारी हा सोडून गेला आहे, तर आपल्याला यांचा राजीनामा घ्यायचा आहे. तर त्या कर्मचाऱ्याच्या नावासमोर या ठिकाणी आपल्याला 4 बटन दिसत आहेत. एक आहे एडिट, एक आहे डिलीट आणि एक आहे एम्प्लॉय रेजिग्नेशन म्हणजे राजीनामा. मी यावरती क्लिक केलं, मी राजीनाम्याची तारीख टाकतोय आणि कारण टाकतोय की स्वेच्छेने ते सोडून गेलेले आहेत आणि शेरा काही नोंदवायचा असेल तर, म्हणजे पगार बाकी नाही असा शेरा जर मी टाकला उदाहरणार्थ आणि मी संग्रह केला आहे, तर आपण पाहू शकता की एका कर्मचाऱ्याने राजीनामा दिलेला आहे. तर ग्रंथपाल या पदावरती आपल्या शिपाई या पदावरती कुठलाही कर्मचारी नाही आहे. या पद्धतीनं आपण कर्मचाऱ्यांची नेमणूक, पदनिर्मिती आणि राजीनामा हे बघितलेलं आहे. तर या सत्रामध्ये एवढंच आहे. धन्यवाद.